उन्हाळा चालू आहे, चला तर मग थंडगार कोकम सरबत प्यायला या. नमस्कार मैत्रिणींनो, Suchita Vlogमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण कोकमापासून कसे सरबत तयार करायचे ते पाहूया. सरबताला कोकम ही लालसर घ्यायची असतात, हिरवी कोकमं अजिबात घ्यायची नाही. ही कोकमं झाडावर चढून हाताने काढायची आहेत. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपण पाहतच असाल की आम्ही कोकमं ही झाडावर चढून हाताने काढत आहोत. सरबताला अशीच कोकमं पाहिजेत. कोकमं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर इथे मी ही कोकमं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपल्याला कोकमाचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. कोकमाच्या बिया एका साईडला काढायच्या व कोकमाचं साल एका साईडला काढायचं आहे. कोकमाचा हिरवा देठ काढून टाकायचा आहे, तो आपण अजिबात घ्यायचा नाही, त्या देठला कडूपणा असतो. आता आपण ही सर्व कोकमं फोडून घेऊया. तर अशा प्रकारे आपली कोकमं फोडून झालेली आहेत. आपण साल एका साईडला काढलेलं आहे. तर आता मी एक पातेलं घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. मी इथे पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेलीच्या तळाला एक थर पूर्ण कोकमाने लावून घेणार आहे. अशा प्रकारे कोकम साल माझं लावून झालेलं आहे. हे पहा, इथे एक असं देठाचा भाग आलेला आहे, तो आता मी लगेच काढून टाकलेला आहे. असा चुकून जर आला तर तो लगेच तुम्ही काढून टाका. प्रत्येक कोकमाच्या वाटीत साखर टाकून घ्यायची आहे आणि ही साखर इथे मी बारीक वापरलेली आहे. प्रत्येक कोकमाची वाटी ही फुल साखरेने भरायची आहे. बारीक साखर पटकन विरघळते म्हणून इथे मी बारीक साखर वापरलेली आहे.
आपला इथे पहिला थर लावून झालेला आहे. आता आपण दुसरा थर लावूया आणि त्याच्यामध्ये पण आपण प प्रत्येक वाटीमध्ये फुल साखर भरून ठेवायची आहे. अशाच प्रकारे एकावर एक थर लावून घेऊया. एकावर एक थर लावून आपले इथे पातेलं पूर्णपणे भरलेलं आहे. आपण इथे पाहू शकता माझं पूर्ण पातेलं भरलेलं आहे आणि प्रत्येक कोकमाच्या वाटीमध्ये पूर्णपणे साखर भरून झालेली आहे. मला इथे साडेतीन किलो बरोबर साखर लागलेली आहे. तर आत्ता आपण या पातेलीला एक वरून पूर्णपणे फडका बांधून घेऊया आणि आपल्याला हे पातेलं उन्हात ठेवायचं आहे. रोज सकाळी उन्हात ठेवायचं आणि संध्याकाळी आपण ते घरी आणायचं आहे. अशा प्रकारे माझा पातेल्याला हा फडका लावून झालेला आहे. आता आपण झाकून ठेवूया आणि उद्या सकाळी आपण उन्हात ठेवूया. असं रोज उन्हात ठेवायचं आहे हे पातेलं आणि दोन दोन दिवसांनी असे ढवळत राहायचं आहे आणि आपली साखर किती विरघळलेली आहे हे पाहायचं. हे पहा, साखरेचे अजून थोडेसे कण शिल्लक राहिलेले आहेत. आपल्याला परत अजून तीन दिवस हेच पातेलं उन्हात ठेवायचं आहे. आपल्या सरबताला कलर किती सुंदर आलेला आहे आपण पाहू शकता. वास इतका गोड गोड येतोय ना की वाटतंय हे कोकम उचलावं आणि तोंडात टाकावं. साखर पूर्ण विरघळलेली आहे, अजिबात कुठे कण राहिलेला नाही. हे बघा, पूर्ण विरघळलेली आहे साखर. आता आपण कलर बघा, एकदम लाल आहे, लाल कलर, मस्त कलर आलाय, ओरिजिनल कलर. आता आपण हे बाटलीत भरून घेऊया. हे सगळं काढ हे टाकायचं काढून आणि हा रस तेवढा काढून घ्यायचा आपल्याला आणि मग आपण बाटलीत भरून घेऊया.
पहा किती घट्ट आहे, एकदम घट्ट घट्ट झालंय. हे असं घट्ट पिळून घ्यायचं. हा एवढा रस तयार झाला आहे. आता आपण हा रस गाळून घेऊया. तर असं पातेलं घेतलं आहे आणि मी ही चाळण ठेवते त्याच्यावर. आता आपण रस गाळून घेऊया. बाहेर सांडतोय.
किती लिटर झालं ते बघायचं आहे मला. ही हे ही अडीच लिटरची बाटली भरली, ही सहाशे एम एलची बाटली भरलेली आहे आणि ही एवढी झालेली आहे. म्हणजे सहाशेमधली म्हणजे चारशे एम एल धरा ही. सहा आणि चार दहा आणि ही अडीच साडेतीन लिटर माझं कोकम सरबत झालेलं आहे. साडेतीन किलो साखरमध्ये साडेतीन लिटर कोकम सरबत तयार आहे. तर अशा प्रकारे माझे कोकम सरबत तयार आहे. आता आपण सरबत करून पिऊया. तर मी इथे एक काचेचा ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सरबत ओतत आहे. सरबत ओतून झाल्यानंतर थंडगार पाणी ओतणार आहे. त्याच्यामध्ये गार पाणी, पिठी साखर दोन चमचे आणि आपण केलेली जिरा पावडर, आपण केलेली ही जिरा पावडर. मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. मीठ, मिठाशिवाय कोणत्याही पदार्थाला चव येत नाही. मीठ हे अवश्य वापरावे. आणि त्याच्यामध्ये एक बर्फाचा खडा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच काही मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला subscribe नक्की करा. व्हिडिओची सर्वात आधी नोटिफिकेशन पाहण्यासाठी बाजूचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
अप्रतिम असे सरबत आपले झालेले आहे. तुम्हाला माझा सरबताचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.